ते दहा रुपयाला ओके.
हे सगळं दहा रुपयाला फक्त.
अरे वा, मस्त.
याच्यामध्ये हे दोनशे चाळीस रुपये डझनची रेट आहे.
ओके.
हे दोनशे चाळीस रुपये डझन, दोनशे चाळीस रुपये डझन, दोनशे चाळीस रुपये डझन, सगळे दोनशे चाळीस रुपयाची.
हम्म.
आता तीनशे रुपये डझनची आयटम आहे.
आणि क- हे पण चांगले दादा, क्वालिटी पण चांगलं आहे, स्टील एकदम पातळ नाही एकदम.
हा चांगलं आहे, एकदम अशी पातळ नाही आहे. तीनशे रुपये डझन म्हणजे पंचवीस रुपयाला एक डबा.
अच्छा, पंचवीस रुपयाला एक डबा. हे मस्त आहे ना द्यायला आणि किती छान वाटतं एकदम मस्त.
येस, फक्त पंचवीस रुपयाला.
हे पण छान आहे एकदम.
तीनशे साठ रुपये डझन आहे.
वा.
स्टीलची आयटम आहे, कोणाला लागणार पण नाही स्टीलची. हे पीयूडी केलेलं आहे.
आणि देवाला बरं ना आपण नैवेद्य वगैरे ठेवायला.
देवाला नैवेद्य तीनशे रुपये डझनला पडते, पंचवीस रुपयाला एक पडणार. याच्यात साईजेस भेटेल. हे तीस रुपयाला आहे, हे चाळीस रुपयाला आहे, हे पन्नास रुपयाला आहे. याच्यात तुम्हाला हेवी मध्ये ऍपल वाटी आहे, हे तीनशे साठ रुपये डझन आहे. याच्यात मोठी साईज घेतली तर पस्तीस रुपयाला, चारशे वीस रुपये.
ही ऍपल वाटी आहे ना दादा?
येस, ऍपल वाटी चारशे वीस रुपये डझन.
हम्म.
हे पायनॅपल वाटी आहे, मस्त आयटम आहे.
वाव, हे मस्त युनिक आहे ना काहीतरी.
हे नवीन, नॉर्मली तुम्ही मठाराचं बघितलं असेल, हे नवीन आली यावेळी पायनॅपल वाटी.
ओके,
हे तुम्हाला चारशे ऐंशी रुपये डझनला पडते, हे पाचशे रुपये डझन, हे पन्नास रुपयाला पडणार.
छान वाटतं. ओके.
सहाशे रुपये डझन पाच वाटगे आहेत. हे पस्तीस पस्तीस रुपयाला वाटगे आहेत.
अच्छा.
चारशे वीस रुपये म्हणजे आपला सार्वजनिक हळदी कुंकू झाला, मोठी पीस वाटायला, तर ते महिला मंडळाचं असतं, तर त्याच्यात पण द्यायला.
हो हो, चाळीतले हळदुंकू असतात, आपण महिला मंडळ ठेवतो. बरोबर.
नमस्कार मंडळी, आज आपण आलेलो आहे ठाणा वेस्टला. ठाणा वेस्टला हे बघा, हे पूर्ण जांभळी नाक्याचं मार्केट आहे. समोर प पोलीस चौकी दोन जी जांभळी नाक्यावरच आहे, त्याच्या समोरची जी गल्ली आहे, जिथं त्या गल्लीला नाव आहे पूजा भंडार गल्ली. म्हणजे इथे तुम्हाला प्रत्येक दुकानामध्ये पूजेचं साहित्य भेटतं. त्या गल्लीत आपण सरळ आलो तर आपल्याबरोबर उजव्या हाताला आहे नागरिक स्टील सेंटर. तर आज आपण त्या नागरिक स्टील सेंटरमध्ये जाणार आहोत. हे आहे नागरिक स्टील सेंटरचं दुकान. तर इथे आपण आज बघणार आहोत मकर संक्रांत म्हणजे स्पेशल हळदी कुंकाच्या वाहनासाठी दहा रुपयापासून इथे व- वाहन भेटले जाईल. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा आणि व्हिडिओ जर आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला आपण आता नागरिक स्टील सेंटरचे जे ओनर आहेत संकेत दादा, त्यांना भेटूया आणि जे वाहन दहा रुपयापासून सुरुवात होते ते किती रुपयापर्यंत आहे आणि का वा वाहनामध्ये काय काय क्वालिटी आहेत, कॉन
संकेत दादा.
नमस्कार नमस्कार.
दादा, आज काय मकर संक्रांती स्पेशल?
येस, खूप काही वस्तू आली आहे, तुम्हाला मी सगळं दाखवतो.
ओके.
हे बघा, हे सगळे रेंज आहे दहा रुपयापासून स्टार्ट आहे. एकशे वीस रुपये डझनची प्लेट आहे.
ओके. अच्छा,
त्याच्यात तुम्हाला खूप सारे डिझाईन आहे. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, हे सगळं दहा रुपयाला फक्त.
ते दहा रुपयाला ओके. अरे वा, मस्त.
याच्यामध्ये मग हे प्लेटीज आहेत, हे सगळं पंधरा रुपयाची रेंज आहे. एकशे ऐंशी रुपये डझन वाली रेंज आहे.
अच्छा, या पंधरा रुपयाचे. ओके, ही एकशे ऐंशी रुपये डझन.
येस, त्याच्यामध्ये हे दोनशे चाळीस रुपये डझनची रेट आहे.
ओके.
हे सगळं वीस वीस वाले आयटम आहे. असे खूप सारी आयटम आहे, तुम्ही बघू शकता.
हम्म.
हे दोनशे चाळीस रुपये डझन, दोनशे चाळीस रुपये डझन, दोनशे चाळीस रुपये डझन, सगळे दोनशे चाळीस रुपयाची आयटम आहे.
हम्म. अरे वा.
हे आता तीनशे रुपये डझनची आयटम आहे.
आणि क- हे पण चांगले दादा, क्वालिटी पण चांगलं आहे, स्टील एकदम पातळ नाही एकदम मस्त.
हा चांगलं आहे, एकदम अशी पातळ नाही आहे, वाटायला वगैरे मस्त आयटम आहे, दिसायला पण मोठे दिसतात.
हा, आणि दिल्यासारखं पण वाटतं छान वाल.
येस, हे सगळं तीनशे रुपये डझनची आयटम आहे.
हम्म.
सगळं तीनशे रुपये डझनची आयटम आहे.
मस्त.
याच्यात खूप सारी व्हरायटी आहे. मग आपल्याकडे हे डबे आहे तीनशे रुपये डझन म्हणजे पंचवीस रुपयाला एक डब्बा.
अच्छा, पंचवीस रुपयाला एक डबा.
हो, येस, फक्त पंचवीस रुपयाला.
हे मस्त आहे ना द्यायला आणि
त्याच्यामध्ये तुम्हाला करंडे वगैरे पण आहे.
अच्छा, कुंकवाचे करंडे.
तीनशे साठ रुपये डझन. येस, तीनशे साठ रुपये डझनला.
वाव, आणि युनिक वाटत काहीतरी वेगळं ना सेट मध्ये.
हे काहीतरी नवीन आणि डिझाईन मध्ये.
छान आहे सेट मध्ये बघा ना किती छान वाटतं एकदम मस्त. हे पण छान आहे एकदम.
याच्यामध्ये तुम्हाला अशा पीव्हीडी केलेली वाटी तीनशे साठ रुपये डझन आहे.
वाव.
स्टीलची आयटम आहे, कोणाला लागणार पण नाही स्टीलची. हे पीव्हीडी केलेलं आहे.
आणि देवाला बरं ना आपलं नैवेद्य वगैरे ठेवायला मस्त, प्रसादीसाठी छान आहे एकदम.
देवाला नैवेद्य दाखवायला वगैरे मस्त आयटम आहे. येस येस मग आपल्याकडे हे बघा, टू इन वन प्लेट्स पण आहेत.
खूप सुंदर. अरे वा, हे पावभाजी वगैरे खायला मस्त.
पावभाजी वगैरे पस्तीस रुपयाला आहे. चारशे वीस रुपये डझन.
मिसळ पाव, पावभाजी, इडली मस्त.
हे तीनशे साठ रुपये डझनला. आपल्याकडे असे धुपे आहे, वाहन द्यायला असे धुपे आहे.
अच्छा, हे वाण द्यायला, हा हे पण छान आहे.
येस, धूप बीप दाखवायला मस्त आयटम आहे.
धूप बीप दाखवायला ना.
क्वांटिटी घेतलं, बारा पीस घेतले तर ऐंशी रुपयाला पडेल.
अरे वा,
एक पीस शंभर रुपयाला, बारा पीस ऐंशी रुपयाला पडेल.
मस्त ना. थोडक्यात जर तुम्ही थोड्यात महिलांना बोलवतात तर एखादी चांगली युनिक आहे आणि दिल्यासारखं पण वाटेल काहीतरी.
येस येस तर हे काहीतरी युनिक आयटम आहे, दिसायला पण मस्त दिसतं. येस, मग याच्यामध्ये आपल्याकडे व्हाईट मेटलचे चौरंग आहे, हे पण क्वांटिटी मध्ये भेटेल.
वा,
हे चारशे ऐंशी रुपये डझन आहे.
मस्त ना, हे छान आहे. देव
क्वांटिटी घेतलं तर हे ऐंशी ऐंशी रुपयाला पडणार.
देवाच्या मूर्त्या वगैरे बसवायला छान आहे.
येस, आणि याचा युएसपी आहे म्हणजे काळा पडत नाही केव्हा पण, लाईफ टाइम गॅरंटी, केव्हाही काळी पडणार नाही.
अच्छा, हे काळं नाही पडणार. अरे वा, छान आहे.
मग आपल्याकडे अशा ऍपल कटर आहेत वीस वीस रुपयाला.
अरे वा, म्हणजे डायरेक्टली फोडी करून येणार याच्या.
येस, ऍपल कटर आहे.
मस्त.
मग खूप सारे आयटम आहे. असे लोटे वगैरे घेतले तर हे तीनशे साठ रुपये डझन आहे. याच्यात छोटे घेतले तर तीनशे आणि अजून छोटे घेतले तर दोनशे चाळीस रुपये डझन आहे. मग इकडे आपल्याकडे हल्दी कुंकूचे करंडे आहे. ह्याच्यात हे बघा, हे चार वाला घेतला, याच्यात पण दोन प्रकार येतात.
अच्छा.
एक तर हे चार खंडवाला, एक दोन तीन चार, हा चार खंडवाला आपल्याला फक्त फक्त दोनशे रुपये डझन.
अच्छा, दोनशे रुपये डझन आहेत का हे?
येस, दोनशे रुपयाला डझन म्हणजे वीस पेक्षा पण कमीला पडले असं विचार.
मस्त, हे छान वाटले सेट मध्ये.
येस, याच्यामध्ये छोटी साईज पण आहे आपल्याकडे.
अच्छा, म्हणजे डिझाईन वेगवेगळ्या भेटून जातील आपल्याला.
येस येस आता हे घेतलं तर दीडशे रुपये डझन आहे फक्त, म्हणजे साडेबारा रुपयाला एक पडला फक्त.
अच्छा, एक मग हे चांगलं आहे उलट, छान आहे ना दिल्यासारखं पण.
येस, याच्यात साईज छोटी आहे, हा पण छोटी साईज आहे, सेम याच्यामध्ये छोटी साईज आहे, दीडशे रुपये डझन.
हम्म. काहीतरी वापर झाला पाहिजे महिलांचा, बरोबर.
येस येस मग असं चीज ग्रेटर आहे, प्रत्येक पीसला बॉक्स येणार. हे तीनशे रुपये डझन आहे, पंचवीस रुपयाला एक पडतो.
ओके, छान पडलं हे.
याच्यामध्ये आपल्याकडे हे पण आहे, हे सगळं पॅकिंग मध्ये तीनशे रुपये डझन, पंचवीस रुपयाला एक.
हो,
आणि क्वालिटी छान अशी एकदम हे नाही, अशी एम आर पी बघायला गेलं लूप लूप येत नाही, क्वालिटी एकदम छान आहे.
म्हणजे प्लास्टिक लुबलुबीत नाही, असं कडक प्लास्टिक मध्ये छान आहे. हो.
मग हे बेस्ट आयटम आहे, हे चीज किसणे एकशे वीस रुपये डझनला फक्त, दहा रुपयाला एक पडतंय.
अच्छा, हे छान आहे देण्यासाठी ना.
आपण बाहेर घ्यायला जातो तर तीस रुपये चाळीस रुपये देऊन येतो, दहा दहा रुपयाला फक्त एक पडणार.
हो, बाहेर महागच आहेत. दादांचं होलसेल असल्यामुळे तुम्हाला इथे रिझनेबल रेट मध्ये मैत्रिणी भेटते.
येस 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 आता हे बघा, हे डबे आहेत, हे क्वांटिटी घेतलं तर हे चारशे ऐंशी रुपये डझनला पडणार.
ओके.
याच्यात एक साईज मोठी घेतली तर सहाशे रुपये डझन, म्हणजे चाळीस पन्नास आणि साठ अशी तीन साईजेस आहे.
ओके, म्हणजे जशी साईज घेणार तशी प्राइस वाढणार तुमची.
हे बघा तुम्ही साईजच्या हिशोबाने हे तीन साईजेस आहे.
हो, तीन प्राइस.
आणि जे पण मी वस्तू दाखवतो सगळं क्वांटिटी मध्ये रेडी भेटणार. याच्यामध्ये पण तीन साईज आहे डब्यांमध्ये पण.
हे पण क्वांटिटी घेतली तर पन्नास, साठ, सत्तर असं रेट आहे.
जो रेट तुम्हाला इथे दाखवला तर तोच भेटणार.
डझन घेतला, हा तेच रेट आहे. डझन घेतला तर चाळीस, पन्नास आणि साठ.
बरोबर.
चारशे ऐंशी, पन्नास आणि साठ डझन घेतलं तर.
अच्छा.
येस. मग याच्यामध्ये सी थ्रू डबे आहे.
ओके, ह्याच्यामध्ये आपला ट्रान्सपरंट दिसतं पण आणि मस्त.
येस, हे शंभर रुपयाला डबे आहेत, ओनली शंभर रुपयाला.
अच्छा, शंभर रुपयाला वन पीस. मस्त.
त्याच्यात मोठी साईज पण आहे, हे पण शंभर रुपयाला.
वाव, हे पण छान वाटतं.
याच्यात हेवी मध्ये पण डबे आहेत. जसे पुरी डबे मी ते दाखवले, तर त्याच्यात हेवी मध्ये पण आहे. हे पन्नास रुपयाला पडणार.
अरे वा, हे पण छान वाटले आणि डब्याचं क्वालिटी पण छान आहे एकदम.
येस, क्वालिटी ही हेवी क्वालिटी आहे, बघू शकता.
बघा, क्वालिटी क्वालिटी चांगली आहे, पातळ नाहीये, एकदम कडक आहे, एकदम छान वाटतं, दिल्यासारखं पण वाटेल.
एकदम पातळ नाही, कडक छान क्वालिटी आहे. हे पन्नासला पडतं, हे साठला पडतं. याच्यात पण साईजेस आहे.
जर तुम्ही कमी महिला बोलवतात तर देऊ शकता चांगलं काहीतरी.
येस, याच्यामध्ये मग हा डबा, उभा डबा, हा एकशे वीस रुपयाला आहे फक्त.
अच्छा, वाव, हा पण छान वाटलाय.
मस्त डबा आहे. याच्यामध्ये पुरी डबा आहे, म्हणजे खूप सारी व्हरायटी. आता हे पण पुरी डबा आहे, शंभर रुपयाला पडतो. क्वालिटी एकदम चांगली आहे, फक्त शंभर रुपयाला.
मस्त, ह्याची पण क्वालिटी छान आहे, मस्तच आहे.
मग याच्यात हे बघा उरली आहेत, हे शंभर रुपयाला येणार डझन घेतलं. जे पण मी रेट सांगतो सगळं डझनचं.
हम्म.
हे शंभर रुपयाला पडतं, एकदम हेवी आहे. बाहेर गेला गेल्या दोनशेच्या कमीला नाही पडणार, आपल्याकडे फक्त शंभर रुपयाला. एक साईज छोटी पडणार, ही ऐंशी रुपयाला पडेल, शंभर आणि ऐंशी. याच्यात अजून छोटी साईज पाहिजे तर अजून छोटी साईज आहे.
ओके. अच्छा, हे तांबा खाली आहे, तांब्याचं आणि वर स्टील आहे ना दादा?
हे बघा, हे साठ, येस, साठ आणि सत्तर रुपयाला फक्त, सिक्स्टी आणि सेव्हन्टी, पण एकदम हेवी आहे.
ओके, मस्त, खूप सुंदर.
हे सगळं मद्रासचा स्टील आहे, एकदम हेवी आहे,
हम्म, छान आहे, खूप सुंदर, एकदम मस्तच. नाही क- कळतं ना क्वालिटी हातात घेतल्यानंतर तुम्हाला कळणार इथे आल्यानंतर.
क्वालिटी एकदम हेवी आहे. मग याच्यामध्ये
दिवे आहेत ना दादा हे?
हे घ्या, दोनशे रुपये डझनला हे दिवा आहे,
ओके, हे पण छान आहेत दिवे एकदम ना, वेगवेगळ्या शेप मध्ये.
दोनशे रुपये डझनला. हे पण दोनशे रुपये डझनला आहे. हे पीव्हीडी केलेलं आहे सगळं, कॉपर कोटिंग, सगळं कॉपर कोटिंग.
अच्छा, हे पीव्हीडी केलेले आहेत का सगळं? छान आहे.
याच्यामध्ये प्लेन स्टील मध्ये पाहिजे, स्टीलचे पण आहे. आणि तुम्हाला दहा, वीस, शंभर डझन जेवढं पाहिजे असेल तेवढं भेटणार.
ओके, मस्त,
याच्यात पण दिवे आणि करंडे सगळे भेटणार. हा हा दीडशे रुपये डझनला पडतो आणि हा घेतला हा एकशे ऐंशी रुपये डझनला.
खूप सुंदर ना, खूप छान.
येस, आता अजून
तुमचं महिलांचं बिल्डिंगचं हळदी कुंकू आहे, तुम्हाला क्वांटिटी वाईज पाहिजे असेल तरी ते एकदम रिझनेबल रेट मध्ये भेटणार.
तरी भेटणार. मग असं आपण हे घेतो, हे पन्नास रुपयाला एक आहे, सहाशे रुपये डझन अगरबत्ती स्टँड.
ओके, अगरबत्तीचं आहे ना?
येस, आता मी तुम्हाला दुसऱ्या हेवी रेंज मध्ये दाखवणार. हे सगळे हेवी वाटे आहेत. हा आपल्याला तीनशे रुपये डझनला पडते, पंचवीस रुपयाला एक पडणार. याच्यात साईजेस भेटेल. हे तीस रुपयाला आहे, हे चाळीस रुपयाला आहे, हे पन्नास रुपयाला आहे. याच्यात तुम्हाला हेवी मध्ये ऍपल वाटी आहे, हे तीनशे साठ रुपये डझन आहे. याच्यात मोठी साईज घेतली तर पस्तीस रुपयाला, चारशे वीस रुपये.
ही ऍपल वाटी आहे ना दादा?
येस, ऍपल वाटी जाडमध्ये चारशे वीस रुपये डझन.
हम्म.
हे पायनॅपल वाटी आहे, मस्त आयटम आहे.
वाव, हे मस्त युनिक आहे ना काहीतरी.
हे नवीन, नॉर्मली तुम्ही मठाराचं बघितलं असेल, हे नवीन आली यावेळी पायनॅपल वाटी.
हम्म. ओके.
हे तुम्हाला चारशे ऐंशी रुपये डझनला पडते.
हम्म.
याच्यात एक साईज छोटी पण येते, ते तीनशे साठ रुपये डझनला पडते.
अच्छा,
याच्यात ऍपल प्लेट आहे, तीनशे साठ रुपये डझन आहे.
हे ऍपल प्लेट आहे, हे तीनशे साठ रुपये डझन आहे. याच्यात याच्यात मग हे बघा, हे छोटी मी बोललेलो वाटी, हे तीनशे साठ रुपये डझनला आहे, तीस रुपयाला एक पडतं. याच्यात मठारमध्ये घेतली तर हे चारशे ऐंशी रुपये डझनला.
हे जरा वेगळं आहे ना आता काहीतरी, मस्त वाटलंय, खूप सुंदर.
येस, हॅमर्ड मध्ये प्लेट आहे. याच्यात साईजेस अवेलेबल आहे. हे मोठी साईज घेतली तर साठ रुपयाला एक पडते.
अच्छा.
याच्यात अजून मोठी साईज आहे, ती सत्तर रुपयाला पडते.
ओके.
येस, याच्यात मग हे दहीवडा प्लेट आपण म्हणतो ना, इडली वगैरे खायला दहीवडा, हे पन्नास रुपयाला एक आहे.
वाव, हे छान आहे ना.
पण हे सगळे क्वालिटी सेलम स्टीलचे, एकदम हेवी असते. याच्यामध्ये मग आपल्याकडे ऍपल प्लेटमध्ये पण साईज आहे, हे पन्नास रुपयाला पडते. त्याच्यात अजून मोठी वाटी घ्यायला गेले तर ही पन्नास रुपयाला पडते. त्याच्यात दहीवड्यामध्ये मोठी घेतली तर हे सत्तर रुपयाला पडते. मग आतमध्ये आले अजून हे मटार कोपरी, पहिले यायची ना प्लेट पोहे खायला वगैरे, याला आपण मॉडर्न टच दिला.
हो,
जे हॅमर्ड पण वेगळ्या प्रकारने दिलं आणि हे लेझर केलेलं, हे फक्त पन्नास रुपयाला पडते. आणि याच्यात एक मोठी साईज आहे, ती साठ रुपयाला पडते.
छान वाटलं ना हे जरा देण्यासाठी पण मस्त आहे, नवीन आहे,
काहीतरी नवीन आयटम आहे, म्हणजे पद्धती जुनी आणि मॉडर्न टच आहे त्याला एकदम.
मस्त.
मग केल्याचे पान बघा, वेगवेगळ्या साईजेसचे केल्याचे पान आहेत.
अच्छा, देवाला आपण नैवेद्य दाखवतो ते ना?
येस, नैवेद्य दाखवायला हे पाचशे रुपये डझनला आहे आणि हेवी आहे, बघू शकता, बेंड होणार नाही किती पण कलेक्शन आहे.
हो, केळीचं पान छान वाटतं, मस्त. हा तेच ना, वर कलेक्शन चांगलं, क्वालिटी चांगली.
याच्यामध्ये तुम्हाला मोठी साईज पण आहे, हे पन्नास रुपयाला पडणार.
ओके.
सहाशे रुपये डझन, पाचशे रुपये डझन. याच्यामध्ये ट्रे पण आहे, हे थर्टी फाय रुपीजला ट्रे आहे फक्त, पस्तीस रुपये.
ओके, नाश्ता वगैरे ठेवायला ना, मस्त.
हे नॉर्मली प्लास्टिकची ट्रे पण येत नाही, पस्तीस रुपयाला स्टीलची ट्रे आहे, हे फॉर्टी फाय रुपीजला, मोठी साईज आहे.
हो, मस्त.
याच्यामध्ये केल्याचं पान पण आहे मोठ्या साईज मध्ये.
अच्छा, त्याच्यावर अजून मोठी साईज, मस्त.
येस, हे साठ रुपयाला पडतं फक्त, सिक्स्टी रुपीजला. मग याच्यामध्ये तुम्हाला पावभाजीची प्लेट आहे.
ओके, हे पावभाजीसाठी ना,
येस, पन्नास पन्नास रुपयाला पावभाजीची प्लेट आहे.
मस्त.
याच्यामध्ये मग तुम्हाला वाडगे अजून हेवी मध्ये पाहिजे असेल तर साठ रुपयाला वाडगे आहेत. याच्यात सगळे साईजेस आणि पीसेस जेवढे पाहिजे तेवढे अवेलेबल भेटणार.
हम्म.
मग याच्यामध्ये तुम्हाला खणाची ताट वगैरे द्यायला पाहिजे असेल तर ते पण आहे, एकशे वीस रुपयाला पडते प्रॉपर, वन ट्वेंटी रुपीजला एकदम, म्हणजे एकदम पातळ अशी नाही आहे, वन ट्वेंटीला भेटते एकदम.
वाव, हे छान पडले ना एक, आणि झाड आहे एकदम मस्त, पातळच नाही अजिबात, मस्त.
मग याच्यामध्ये हे बघा तुम्हाला वाडगे आहेत, हे पस्तीस पस्तीस रुपयाला वाडगे आहेत, चारशे वीस रुपये.
अच्छा,
म्हणजे आपला सार्वजनिक हळदी कुंकू झाला, मोठे पीस वाटायला तर ते महिला मंडळाचे असतात, तर त्याच्यात पण द्यायला सगळे आयटम आहे.
हो हो, चाळीतले हळदीकुंकू असतात, आपण महिला मंडळ ठेवतो, बरोबर, त्याच्यासाठी द्यायला छान.
हे बघा नवीन आहे, हे बोये आहे, मोदक चालन पन्नास रुपयाला फक्त.
अच्छा, ही मोदकाची चाळण आहे ना, ही छान वाटली एकदम मस्तच, ही खूप सुंदर आहे.
येस, फिफ्टी रुपीजला फक्त. याच्यात हे बघा हा पण वाडगा आहे, हे फक्त पंचावन्न रुपयाला, फिफ्टी फाय रुपीजला.
वाव, पंचावन्न रुपयाला. आणि बाहेर तुम्ही हेच जावा घ्यायला शंभर आणि दीडशे रुपये सांगतील एकेकाचे चार्जेस.
याच्यामध्ये हे बघा डीप बोया, म्हणजे डीप मध्ये राईस वगैरे धुवायला वगैरे, फक्त पन्नास रुपयाला.
ओके, ओके, आपण बिर्याणी वगैरे करताना राईस धुवायला छान.
येस, काय पण राईस धुवायला पन्नास रुपयाला आणि जाड आहे, म्हणजे किती पण हे केलं तर बेंड होणार नाही असं.
हो, क्वालिटी छान आहे.
येस,
क्वालिटी यांच्याकडे मेन आहे ना, क्वालिटी छान आहे जे स्टीलची ते.
याच्यामध्ये मोठी साईज पण आहे. हे सिक्स्टी फाय रुपीजला पडतं.
अच्छा, हे छोटे आणि ते मोठे आहे.
हे छोटी आहे, ही मोठी आहे.
ओके, मस्त.
हे सिक्स्टी फाय ला पडणार, हे पंचा हे पन्नास रुपयाला पडणार, हे सिक्स्टी फाय ला पडणार.
मस्त, खूप सुंदर.
याच्यामध्ये अजून पण वेगवेगळं, म्हणजे मी जे साईजेस दाखवतो त्याच्यामध्ये साईजेस आहे.
हो.
आता ही छोटी साईज दाखवतो, हे चाळीस रुपयाला आहे.
ओके.
याच्यात मोठी साईज पाहिजे, मोठी साईज पण आहे.
अच्छा.
फिफ्टी, सिक्स्टी, जसं एक एक साईज वाढत गेले पाच दहा रुपये वाढतात.
बरोबर.
मग याच्यामध्ये तुम्हाला हे बघा, येस, नाश्ता वगैरे करायला पण प्लेट आहेत.
अच्छा, प्लेटी पण आहेत.
याच्यात पण साईज आहे. हे थर्टी रुपीजला. याच्यात एक साईज मोठी घेतली फॉर्टी, फॉर्टी फाय जशी घेणार तशी.
अच्छा. ओके.
मग हे स्टँड वाले मोदक चालन आहे, स्टँड वाला, येस, वन ट्वेंटी रुपीजला फक्त.
अच्छा, हे मोदक स्टँड दोन्ही साईडला पकडायला.
आणि जाड आहे, क्वालिटी बघू शकता तुम्ही एकदम.
मस्त. हम्म, क्वालिटी छान आहे.
याच्यात पण साईज अवेलेबल आहे, एक दोन तीन चार.
आपण काढतो ना एकदम टोपात ना, त्या पकडायला आपल्याला हँडल पण आहे उलट मस्त पैकी.
याच्यात पण साईज अवेलेबल आहे, एक दोन तीन चार. तर त्याच्यामध्ये वीस वीस रुपयाचा फरक आहे, एकशे वीस, एकशे चाळीस, एकशे साठ, एकशे ऐंशी.
ओके. वीस वीस रुपये. जसं घेऊ तसं आहे.
येस येस मग तुम्हाला अजून हे एक आहे, हल्दी लक्ष्मी गणेशची ताट आहे.
मस्तच, खूप सुंदर. ओके. हे काय?
क्वांटिटी घेतली तर फॉर्टी रुपीजला फक्त.
अच्छा.
याच्यात तुम्हाला लावलेले ताट पाहिजे तर ती पण भेटेल. हे शंभर रुपयाला पडते.
ओके.
ती पण डिझाईन आहे याच्यात पण.
पूजा थाळी ना पूर्ण आपल्याला ही.
येस येस त्याच्यात पण होलसेल रेट मध्ये भेटणार. आता हे गणपती प्लेट आहे.
वाव, हे युनिक आहे ना काहीतरी.
येस, साठ रुपयाला फक्त.
मीनाकारी वर्क असतं ना ते.
मीनाकारी केलेलं आहे, साठ रुपयाला.
मस्तच, खूप सुंदर.
त्याच्यामध्ये तुम्हाला चौरंग पाहिजे, चौरंग भेटेल.
अच्छा, मीनाकारी मध्ये चौरंग पण आहे.
येस, चाळीस चाळीस रुपयाला चौरंग आहे, पन्नास रुपये.
तुम्ही जसं घेणार तशा प्रकारे तुम्हाला भेटून जाईल.
जशी व्हरायटी तुम्हाला पाहिजे तशी भेटेल. नवीन आयटम आली आहे दिव्यांमध्ये, बॉक्स पॅकिंग मध्ये. पितळेचा दिवा डिझाईन मध्ये. बघा, बेसिक दिवे तर आपल्याकडे सगळे भेटणार. हे तुम्हाला मी नवीन काय आलं ते दाखवतो.
युनिक काहीतरी वेगळं असं नाही का?
येस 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 हे आपल्याला सत्तर रुपयाला पडणार, सेव्हन्टी रुपीजला विथ बॉक्स.
ओके.
त्याच्यामध्ये मग एक नवीन ही आयटम आली आहे, सिंगल आरती करायला वगैरे हँडल मध्ये.
अरे वा, हे छान आहे.
हे एटी रुपीजला, मस्त आयटम.
छान आहे ना. आणि गाईचं पण हे दिलंय बघ ना, मस्त.
मग आपल्यामध्ये हा हे बघा, याच्यात हे पन्नास रुपयाला दिवा आहे क्रिस्टल मध्ये.
वाव, खूप सुंदर.
हे साठ रुपयाला, हे सिक्स्टी फाय रुपीजला पडणार. हे पन्नासला. प्रत्येक पीसला एक एक बॉक्स आहे, म्हणजे single single packing वाला.
ओके, box packing येणार.
येस.
ओके.
मग याच्यामध्ये बघा, हे करंट आहे. हे आपल्या क्वांटिटी घेतलं तर ऐंशी रुपयाला पडणार. शंभर रुपयाला एक पीस आहे, क्वांटिटी घेतलं तर ऐंशी रुपयाला पडतो.
अच्छा.
मग याच्यामध्ये हे डबल डब्बीवाला करंट आहे, क्वांटिटी घेतला एकशे वीस रुपयाला, सिंगल पीस घेतलं तर वन फोर्टीला पडणार.
वाव, छान वाटतं ना हे, काहीतरी वेगळं वाटलं असं.
येस येस हे हाती करंट आहे, वन फिफ्टी रुपीजला क्वांटिटी घेतलं तर, एक पीस घेतलं तर एकशे ऐंशी रुपयाला पडणार.
हे गजलक्ष्मी टाईप बोलतात ना.
येस, गजलक्ष्मी टाईप आहे, दिसायला असं डेकोरेशन मध्ये ठेवलं तरी मस्त आहे.
मस्त, युनिक, छान आहे.
आणि या सगळ्या आयटमना एक एक बॉक्स येतं.
असं सिंगल डब्बी पण आपल्याकडे फिफ्टी रुपीजला फक्त.
कुंकू ठेवू शकतो आपण त्यात.
कुंकू ठेवायला. येस. मग याच्यामध्ये आता नवीन आलाय, गाय वासरू देतात गिफ्ट.
ओके.
हे पण गिफ्ट दिलेलं चांगलं असतं.
आणि वासुबारसला आपल्याला उपयोग पण होतो, काहीतरी दिल्यासारखं पण वाटतं.
येस येस, काय तरी दिल्यासारखं. याच्यामध्ये सिल्वर आणि गोल्डन हे दोन प्रकार आहे आणि साईजेस पण आहे.
बरोबर. अच्छा, दोन प्रकार येणार.
हा शंभर रुपयाला पडतो.
ओके.
क्वांटिटी घेतला तर एटी रुपीजला पडेल. हा वन एटीला आहे, क्वांटिटी दीडशे रुपयाला पडणार.
अच्छा.
Yes. याच्यामध्ये पण सिल्वर वगैरे सगळं आहे. मग दुसरं आपण हे बघितलं असेल, सिंगल वाटी आणि स्पून तर आपल्याला माहीतच आहे.
ओके. बरोबर.
याच्यामध्ये आता चॉ- स्वस्तिकचे दिवे पण आले.
स्वस्तिकचे आहे. वा, हे छान वाटलं ना, मस्तच.
येस, क्वांटिटी वन फिफ्टी रुपीजला एक पीस, एकशे ऐंशी, क्वांटिटी वन फिफ्टीला.
खूप सुंदर. मस्त. खूप सुंदरच एकदम डिझाईन.
याच्यात स्वस्तिकवाला पण आहे, याच्यात ओम मध्ये पण आहे. तुम्हाला मी ओम, येस येस, ओम पण पण आहे वन फिफ्टी रुपीजला.
अच्छा, ओम मध्ये पण येतं का? वाव, हे पण छान आहे.
सिंगल पॅकिंग येते प्रॉपर वेल्वेटच्या बॉक्समध्ये.
आणि दिल्यासारखं वाटेल ना असं गिफ्टिंग.
नॉर्मली या बॉक्सचे शंभर रुपये लागतात, दीडशे रुपयाला पूर्ण आयटम आहे.
हम्म हम्म. मस्त.
याच्यामध्ये मग सिंगल वाटी आणि स्पून आपण बघितलं आहे सिल्वर मध्ये, हे नाईन्टी रुपीजला फक्त क्वांटिटी घेतलं.
हो हा. तुम्ही आधी अगदी तुमच्या इथे चार अं, बोलतो ना सात आठ बायकांना असं बोलवतो आपण, तसं दिला तरी एक चांगलं दिल्यासारखं पण वाटेल आणि त्यांना लक्षात पण राहील प्रत्येक वेळेला की तुम्ही अं, ह्याला दिलेलं आहे, वाण दिले.
हम्म. येस. मग आता नवीन आहे वुडन मध्ये पण आहे, मी दुपारात दाखवले. हे अगरबत्तीचं स्टँड आहे.
ओके हा. अगरबत्तीचं स्टँड म्हणजे कचरा बाहेर पडणार नाही, सगळा कचरा ह्याच्यात येणार.
येस. परत ना हे पण आता काहीतरी नवीन नवीन आता गिफ्ट आहे.
हम्म.
हे फक्त एकशे वीस रुपयाला आहे. त्याच्यामध्ये अगरबत्तीचं उभा स्टँड पण आहे.
ओके हा, ह्याच्यात उभं केलं की झालं.
येस, हे दीडशे रुपयाला आहे फक्त.
ओके.
बाहेर घ्यायला गेलं अडीचशे तीनशे रुपयाला भेटतं.
बरोबर, बाहेर तेवढी रेंज पण आहे.
येस. मग आपल्याकडे हे व्हाईट मेटलचा हे दिवा दीडशे रुपयाला क्वांटिटी घेतला तर.
ओके.
हे लोटा पण दीडशे रुपयाला. म्हणजे मी नॉर्मली जे वस्तू दीडशेच्या आतमधली रेंजची आहे ती सगळी दाखवतो.
बरोबर.
हे पण आहे, हे पण one one twenty one fifty याच्यात दोन तीन साईजेस अवेलेबल आहे.
ओके, कुंकवाचंच आहे ना?
सगळ्यात लहान साईज येस वन ट्वेंटी पासून स्टार्ट आहे. याच्यामध्ये हे घेतलं तर हे पण आहे व्हाईट मेटलमध्ये आंबा कोरिया.
अरे वा, मस्त.
येस, एटी रुपीजला पडतं फक्त. मग हे बघा, इकडे पण खूप सारे आयटम आहे, तुम्ही बघू शकता.
मस्त, भारी.
हे स्पून आहे चारशे ऐंशी रुपये डझन. हे सगळं हेवी क्वालिटी मधले, ते साधे स्पून नाही आहे.
हम्म.
हे चारशे ऐंशी रुपये डझन वाले, हे सहाशे रुपये डझन, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारचे स्पून आहे. हे सगळं क्वांटिटी मध्ये भेटून जातं. हे आपण स्टँड बघितला, याच्यात साईजेस आहे.
हो.
हा दिवा बघितला, हा सत्तर रुपयाला दिवा आहे. मग याच्यामध्ये हे आपला कोकोनट आपण ड्रायफ्रूट कटर आहे.
अच्छा, ड्रायफ्रूट वगैरे सगळे आपले कट होतात बारीक पायाचे.
ड्रायफ्रूट वगैरे करायला येस, शंभर रुपयाला फक्त.
ओके.
हे मग आपल्याला भोगताली सेट आहे. हे अडीचशे वाली आहे, हे शंभर वाली आहे, ऐंशी वाली आहे, एकशे वीस वाली आहे.
ओके. हम्म.
त्याच्यात प्लेटीज आहेत चाळीस पन्नास साठ.
देवाला नैवेद्य वगैरे दाखवण्यासाठी वगैरे.
येस येस. हे करंडे आहेत पन्नास पन्नास रुपयाला फक्त इथे.
हम्म.
हे पण पन्नास रुपयाला, हे पण पन्नास रुपयाला, हे पंचावन्न रुपयाला.
करंडी पण जरा वेगळे वेगळे डिझाईन है ना, काहीतरी युनिक आहे असं.
येस येस, वेगवेगळ्या प्रकारच्या खूप व्हरायटी आहे. अगरबत्ती प्लेट आहे शंभर रुपयाला, मोठा करंडा घेतला एकशे वीस ला.
हम्म.
अशा हे बोट करंडा आहे, हे आंबा करंडा आहे, असे खूप व्हरायटी.
ओके.
शंख करंडा, पाण्याच्या शेप वेगवेगळ्या शेपचे आहेत.
पानाच्या शेप मध्ये पण आहेत, मस्त वेगवेगळे.
हे सगळं आपल्याला एकशे तीस पासून स्टार्टिंग आहे. मग जसं घेतलं एकशे तीस, दीडशे, दोनशे जशी घेणार तशी व्हरायटी आहे. मी तुम्हाला हेवी रेंज मध्ये अशी हांड्या दाखवतो.
म्हणजे हे बचत गटासाठी किंवा कमी लोकांना द्यायचं असेल आणि आपलं बजेट असेल तर अशी हे मठार हंडी आहे, फक्त वन एटी रुपीजला आहे.
बचत गटांच्या बायकांसाठी खूप मस्त ऑप्शन आहे हा.
येस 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 त्याच्यात साईजेस सगळे अवेलेबल आहे. अच्छा, हे घ्यायला घेतलं हे थ्री हंड्रेड थ्री हंड्रेड रुपीजला पडतो.
त्या चाळीत तुमचा ग्रुप आहे तरी पण.
मोठी साईज आहे.
हम्म.
त्याला गॅसवर ठेवू शकतो काय बनवायला किंवा फ्रीज मध्ये ठेवायला.
मस्त. आणि क्वालिटी पण बघू शकता आतमध्ये एक नंबर आहे क्वालिटी, छान आहे आणि मटेरियल चांगलं आहे.
क्वालिटी एक नंबर, सेलम सील आहे प्युअर. लाईफ टाईम गॅरंटी, केव्हाही चिरलं तर बदली करून नवीन पीस भेटणार, लाईफ टाईम गॅरंटी.
मस्त, खूप सुंदर.
याच्यात एक हे शेप आहे, एक हा शेप आहे, याच्यात पण साईजेस भेटून जाईल.
ओके.
एक हा शेप आहे, याच्यात पण साईजेस भेटून जाईल.
अच्छा.
आणि एक तुम्हाला मी कॉपर कोटिंग मध्ये पण दाखवतो.
हम्म.
मग तिथपर्यंत हे बघा, हे रेडियस स्पॉट आहे, नवीन आयटम आहे.
अच्छा, हे जरा काहीतरी वेगळं युनिक नवीन काहीतरी ना, छान आहे.
हा टू ट्वेंटीला. याच्यामध्ये कमी रेंज मध्ये पण एक आयटम आहे सेम अशी, हे एकशे वीस ला पडतं.
अरे वा, मस्त.
एअर टाईट डबा आहे, एकदम.
हे दाखवून दिलं की आपण मस्त पैकी खूप सुंदर.
येस, याच्यात पण साईजेस अवेलेबल आहे. एकशे वीस, हा वन फॉर्टीला आहे. याच्यात मोठा घेतला तर एकशे साठ ला आहे.
छान आहे ना.
असं वेगवेगळे
हेच बाहेर मार्केटमध्ये दादा जास्त रेट आहे त्याचे.
म्हणजे बाहेर घ्यायला घेतलं तर तुम्हाला वन सिक्स्टीच्या खालती भेटणार नाही.
ओके.
याच्यात मग हेवी मध्ये डबे, पुरी डबे हेवी क्वालिटी मध्ये. हा येस, हे वन ट्वेंटीला आहे.
अच्छा, टिफिन वगैरे आपण ना, मस्त.
किंवा लहान मुलांचा काय गिफ्ट असला म्हणजे रिटर्न गिफ्ट द्यायला वगैरे पण डबे आहेत, असे किड्सचे प्रिंट केलेले आहे, त्याच्यासाठी पण येस वन फिफ्टी रुपीजला डबा आहे.
ओके. हा, ते पण छान आहे. या लहान मुली आपण पुसतो नाही का, तेव्हा पण लहान मुलींना देण्यासाठी छान आहे. मस्त.
येस, मग तुम्ही याच्यामध्ये खूप व्हेरायटी आहे. चॉपर देऊ शकता. चॉपर द्यायला तर तुम्हाला एटी फाय रुपीज पासून स्टार्ट आहे.
ओके.
एटी फाय ला चॉपर आहे, कोकोनट स्क्रॅपर आहे, दीडशे दीडशे रुपयाला, दीडशे रुपयाला आहे.
अच्छा, खोबरं बारीक किसायला. हा.
असं चॉपर हे पुश चॉपर घ्यायला घेतलं तर हे वन नाईन्टी फाय ला पडणार.
अच्छा, हे बारीक होतं सर्व.
Quantity येस, वन नाईन्टी फाय ला पडत आहे. असं खूप सारी आयटम आहे. मग तुम्हाला मी आता इकडे हे बघा, हे कॉपर कोटिंग मध्ये पण हंडी आहे, याच्यामध्ये पण साईजेस अवेलेबल आहे.
अच्छा. अच्छा, हे कुठलं कोटिंग आहे दादा? कॉपर.
हे पीव्हीडी कोटिंग असते.
Okay, P V D coating.
Yes, याला स्क्रॅचेस पडत नाही, स्क्रॅच फ्री आहे, काळा पडत नाही.
अच्छा, हा.
असं असं म्हणजे बाहेर ठेवला की लोकांना वाटतं तांब्याचा आहे, पण आतून स्टीलचा आहे.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे याच्यात तुम्ही दही वगैरे काय पण ठेवू शकता.
ओके, काय युनिक आहे ना आकार, काय शेप छान आहे याचा.
युनिक आयटम आहे. याच्यामध्ये पण साईजेस भेटते. एक आकार असं पण आहे, याच्यामध्ये पण साईज आहे.
हो,
हा आपल्याला टू फॉर्टी पासून स्टार्ट आहे.
छोटासा ना, एकदम नाजूक.
येस, टू फॉर्टी पासून स्टार्ट आहे. याच्यात सात, आठ, नऊ, दहा अशी तीन साईज येते.
मस्त, शेप छान आहे.
याच्यात नऊ नंबरची साईज पण भेटेल.
वाव.
हे. आणि याच्यामध्ये सर्विंग साठी पण मस्त आहे.
सर्विंग साठी पण आपण ठेवू शकतो.
दही करा,
छान आहे. हो, दही दही पण आपण जमवू शकतो याच्यामध्ये.
तूप ठेवा, काही ठेवा, त्याच्यासाठी पण मस्त आहे.
मस्त, खूप सुंदर.
मग दुसरी एक आयटम आता आम्ही आणले आहे तासला. हे मटार तासला आहे, तुम्ही बघ- बघू शकता.
ओके.
जवळजवळ साडेचारशे ग्राम वजन आहे एकचा, म्हणजे अर्धा किलो वजन आहे.
आणि जड आहे वजनाला.
येस, फक्त वन एटी रुपीजला पडणार आपल्याला.
भारी.
एकदम हेवी वन एटी रुपीजला, म्हणजे छोटी कमी भाजी करायला वगैरे एकदम मस्त कामाला आहे.
हम्म.
मग येस येस आता घेतल्यानंतर करणार.
वस्तू हातात घेतल्यानंतरच कळते बघा.
आणि बघू शकता तुम्ही की खूप सारी व्हेरायटी आहे. तुम्ही या
नक्कीच एकदा आपल्या हक्काच्या नागरिक स्टील सेंटरला व्हिजिट करा.
येस, तांब्याची ग्लास झाली, पितळेची ग्लासेस झाली.
अच्छा, ग्लासांमध्ये पण आपल्याकडे ऑप्शन्स आहेत.
ग्लासामध्ये पण ऑप्शन आहे.
मस्त.
बॉटल झाले तांब्याचे, म्हणजे काय बजेट गटासाठी. ट्रायप्लायचं तर आपल्याकडे आहेच आहे, six hundred rupees K G only.
Okay.
आणि हे पण हे क्वालिटी आहे. नॉर्मली तुम्हाला बघा बाहेर पाचशे रुपये पाचशे रुपये किलो मध्ये पण आयटम भेटणार, पण ती ही क्वालिटी भेटणार नाही.
हम्म. अच्छा.
हे जे क्वालिटी आहे, हे जे जाड आहे, ती क्वालिटी ती भेटत नाही. ते क्वालिटी, हे जे क्वालिटी आहे, हे प्रॉपर तुम्ही ब्रँडेड कंपनी घेतात ती क्वालिटी आहे.
आणि ह्यातलं जेवण आहे ना चांगलं आहे. जसं आपण अल्युमिनियमच्या ह्याच्यात जेवण करतो ना, त्याच्याने कॅन्सर सारखे ना खूप आजार पण आहेत, ते नाहीसे होतात.
चांगलं आहे.
हे ह्याच्यातलं जेवण आहे ना कधी पण चिकटत नाही, जळत नाही.
येस,
त्यामुळे आपल्या ह्याच्यातले कण जे असतात ना ते आपल्या शरीरात जात नाही. त्यामुळे होणारे जे काही आजार आहेत ना ते आपल्याला होणार नाही. आणि खूप सुंदर आहे ट्रायप्लायचं भांडी.
तर याच्यामध्ये पण तुम्ही वाटायला पण घेऊ शकता.
हम्म.
म्हणजे आता ही कढई नॉर्मली तुम्हाला फाय फिफ्टी सिक्स हंड्रेड पर्यंतच पडणार. बाहेर घ्यायला येस तेवढा बजेट असतो.
आणि बचत गटाच्या बायकांसाठी चांगलं ऑप्शन आहे ना हे, या मंडळांचा हळदी कुंकू आहे वगैरे.
हे बाहेर घ्यायला जातो तर बाराशे तेराशे रुपयाला देतात.
हम्म.
त्याच्यामध्ये तुम्हाला खूप काही आहे. जे हनीकोमची भांडी वगैरे आहे, त्या हनीकोम मध्ये सेव्हन्टी पर्सेंट तवे, फ्राय पॅन सगळे आहे.
ओके, हनीकॉमचे तवे पण आहेत. हनीकॉम मध्ये कड्या आहेत, तुम्ही पितळीमध्ये बघू शकता.
पितळमध्ये आयटम, हँडल लंगडी, नवीन सगळे आयटम आहे.
खूप सुंदर, मस्तच.
हे नवीन हँडल वाले आले, साईडला हँडल आहे विथ लीड.
ओके, ह्याच्यात बिर्याणी वगैरे मस्त होईल.
बिर्याणी करायला वगैरे.
खूप सुंदर, मस्त.
तसं खूप काही आयटम आहे. तुम्ही एकदा शॉपवर पर्सनली व्हिजिट घेतला की तुम्हाला आयटम हे कळणार. बाकी तुम्हाला काय पण ऑनलाईन ऑर्डर करायचं असेल तर त्याच्यासाठी मी नंबर दिलेला आहे. नंबर आहे eight six triple five eight nine four double two. आणि बाकी तुम्हाला जे कॅप ॲड्रेस वगैरे ते सगळं ताई कॅप्शनमध्ये टाकणार आहे, तर तुम्हाला प्रॉपर येता येईल असं.